नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक आणि चवीला अतिशय उत्तम अशी लागणारी विदर्भाची अजून एक डिश, जिचं नाव आहे Shengole. आता ही रेसिपी तुम्हाला माहिती आहे, पण कधी बनवली नसेल तर मी सांगते म्हणून नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त हे Shengole आवडतील. तर चला मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आपण बघूयात. तर सर्वात अगोदर एक हिरवं वाटण आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 ते 2 इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचे जिरे आणि थोडंसं मीठ लागणार आहे. तर आपण हे वाटण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता गावचा पदार्थ बनतोय तर सेम गावच्या पद्धतीनेच आपण बनवूयात. तुम्हाला हवं तर मिक्सर वापरू शकता. आता वाटण करून घेताना हिरवी मिरची जी आहे त्याचे मी तुकडे केलेले आहेत, जेणेकरून हे वाटण एकसारखं आणि अगदी लवकर वाटलं जाईल. तर कोथिंबीर आपण अर्ध्या प्रमाणातच घेतलेली आहे, बाकीची अर्धी आपण शेंगोळ्याच्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. आणि खलबत्त्यात कुठलंही वाटण करताना जर तुम्ही थोडंसं मीठ टाकलं ना तर ते लवकर बारीक होतं आणि एकसारखं वाटलं जातं. तर बघा आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. आपलं वाटण तयार झालं की लगेच आपण शेंगोळ्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे समप्रमाणात 1-1 वाटी ज्वारी आणि गव्हाचं पीठ. तर 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा ओवा क्रश करून, जेणेकरून याची चव अजून जास्त चांगली लागेल. ओवा टाकून झाला की आपण जे वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं त्यातला अर्धाच पाट आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचा आहे आणि बाकीचा उर्वरित पाट आपण शेंगोळ्याच्या रस्स्यासाठी ठेवणार आहोत. आता 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा धने पावडर. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा पळी तेल टाकायचं आहे, जेणेकरून आपले Shengole जे आहेत ते ठिसूळ होतील. आता हिंग तेल टाकल्यामुळे Shengole जे आहेत पचायला पण हलके होतात आणि चवीला पण जास्त चांगले लागतात. थोडीशी कोथिंबीर टाकूयात. त्याच्यानंतर जे तेल आपण टाकलेलं आहे ते संपूर्ण पिठाला आपण व्यवस्थित लावून घेऊयात. तर बघा जे तेल आहे ना ते मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. संपूर्ण पिठाला तेल अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण हे जे प्रमाण घेतलेलं आहे पिठांचं वाटणाचं, या प्रमाणामध्ये चौघजण आरामात खातील एवढे Shengole आपले तयार होणार आहेत. आता पीठ आपण मळून घेऊयात. फक्त एक काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे की आपण जेव्हा हे पीठ मळू तेव्हा अगदीच सैल किंवा अगदीच घट्ट असं नाही झालं पाहिजे. साधारणतः आपल्याला पुरीसाठी जसं लागतं ना पीठ तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटाचा टाईम देखील भेटतो, त्याच्यामध्ये पीठ आपलं छान मुरून येतं. पीठ चांगलं मुरलं की आपले Shengole पण चांगले होतात आणि त्याला आकार देताना पण इझी पडतं. तर बघा कणिक छान मळून झालेली आहे.
कणिक चांगली मळून झाली की आपल्याला याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. आता हे तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने प्रेस करत करत सर्व तेल पिठाला लावून घेतलं मी. आता पीठ आपलं छान तयार झालं की याला असंच आपण ठेवून देऊयात रेस्ट करायला आणि पीठ आपलं छान मुरेपर्यंत आपण शेंगोळ्याच्या रस्स्याची तयारी करूयात. मी जशी दाखवते तशीच तुम्ही प्रोसेस फॉलो करा स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुमचे Shengole चवीला एकदम छान होतील. तर बघा, कणिक आपली छान मळल्यानंतर ती अगदीच सैल किंवा अगदीच घट्ट झालेली नाही आहे. तर रस्सा करण्याच्या अगोदर आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, नंतर फोडणी द्यायला सुरुवात करायची आहे. तर फोडणीसाठी एका कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की मग याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, नंतर टाकणार आहोत आपलं उरलेलं हिरवं वाटण. आता हिरवं वाटण टाकलं की छान याला मिक्स करूयात. मिक्स करताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि फोडणीनंतर आपण जे पाणी ॲड करणार आहोत ते गरमच पाणी आपल्याला या शेंगोळ्यासाठी वापरायचं आहे. वाटण छान परतून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट ॲड करायचे. ॲड करून झालं की याला छान परतवून घेऊयात. छान परतवून झालं की याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात. साधारणतः 2.5 ग्लास एवढं पाणी मला लागलेलं आहे. तर मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झालं की याला छान मिक्स करूयात. आता याला छान उकळी आलेली आहे आणि मग याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे मी चवीप्रमाणे. आता हा रस्सा पूर्णपणे उकळेपर्यंत आपल्याला Shengole तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवलेली आहे. तर Shengole तयार करताना आपल्याला कणकेचा छोटा गोळा हातावर घ्यायचा आहे. तो थोडासा मी दाखवते आहे त्याप्रमाणे असा गोल फिरवायचा आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही पोलपाटावर जसं मी दाखवते तसं जरी फिरवलं तरी चालेल. तर आपल्याला याची गोल पारी अशी तयार करून घ्यायची आहे. तर जास्त जाडी किंवा अगदीच पातळ नाही करायची आहे, एक मीडियम साईजची आपल्याला Shengole तयार करून घ्यायचे आहेत. तर मोठी अशी पारी आपण तयार करून घेतोय. तर बघा, अशी मोठी अशी पारी तयार झाली की आपण चाकूच्या साहाय्याने याचे 2 भाग करणार आहोत. 2 भाग करून झाले की याच्या दोन्ही कडा अशा छान जोडून घेणार आहोत. तर बघा, असा आकार आपण शेंगोळ्यांना देणार आहोत. आता शेंगोळ्याची रेसिपी देखील खूप इझी आहे, करायला पण खूप सोपं आहे. फक्त आपला टाईम जो थोडा जास्त जातो ना तो या स्टेजला जातो, कारण की आपल्याला पूर्ण कणकेचे असे Shengole तयार करून घ्यायचे आहेत. तर याच्यासाठी थोडासा वेळ तुम्हाला द्यावा लागतो, नाहीतर ही अर्ध्या तासामध्ये होणारी रेसिपी आहे, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये. तर बघा, मी मोठा गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशी पारी गोल लाटत लाटत मग त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे सुरीच्या साहाय्याने आणि त्याच्या कडा अशा जोडून Shengole तयार करून घेत आहे.
हल्ली बाजारामध्ये आपल्याला खाण्यापिण्यासाठी बरेच असे ऑप्शन अवेलेबल आहेत, रेडीमेड असे किंवा शॉर्टकट होतील असे. त्याच्यामुळे या ज्या पारंपरिक रेसिपीज आहेत ना, त्या घरी आपण ट्राय करत नाही आणि त्याची चव देखील आपल्याला कधी माहिती पडत नाही. पण म्हणून आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी अशा रेसिपी हमखास घरी ट्राय कराव्यात, जेणेकरून आपल्या मुलांना देखील या रेसिपी माहिती पडतील. आता आपण शेंगोळ्याचा रस्सा घट्ट करून घेणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये जेव्हा वाटण मी वाटलं होतं तर त्या खलबत्त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि ते पाणी एका वाटीमध्ये घेतलं. या वाटीमध्ये साधारणतः आपल्याला पुरीला जेवढा गोळा लागतो ना तेवढा गोळा घेतला आहे कणकेचा आणि छान मिक्स केलं. आपले Shengole पूर्णपणे तयार झालेले आहे. अर्ध्या पिठाचे एवढे Shengole आपले तयार झालेले आहेत बघा. आता Shengole आपल्याला या रस्स्यामध्ये सोडायचे आहेत. तर जेव्हा याला चांगली उकळी फुटते ना त्यावेळेला आपल्याला त्या उकळीमध्ये हे Shengole सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता जिथे जिथे उकळी आली आहे ना तिथे तिथे मी हे Shengole सोडतीये. आता अर्धे Shengole आपले सोडून झाले की आपण जे पाणी तयार केलं होतं पिठाचं ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून आपला जो रस्सा आहे तो छान दाटसर असा होईल. पाणी ॲड करून झालं की याला छान मिक्स केलं की परत याला उकळी फुटण्याची वाट बघितली. आता याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये उर्वरित राहिलेले Shengole मी टाकतीये. तर बघा आपले Shengole संपूर्णपणे याच्यात टाकून झालेत. आता आपल्याला या स्टेजला गॅस कमी करायचा आहे. आता स्लो फ्लेमवर आपल्याला हे Shengole शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः 15 मिनटं लागतात आपल्याला Shengole शिजवायला. आता बघा रस्सा हा थोडासा तुम्हाला पातळ असा वाटत असेल, पण जसं जसे Shengole आपले शिजत जातात तसं तसं हा रस्सा जो आहे दाटसर होत जातो. तर बघा एक 5-7 मिनटानंतर हा रस्सा थोडासा दाटसर झालेला आहे. साधारणतः 15 मिनटं झाले की मी Shengole चेक करते आहे. तर Shengole आपले पूर्णपणे तयार झालेले आहेत. विदाऊट झाकण, म्हणजे याच्यावर झाकण न ठेवता आपल्याला Shengole शिजवून घ्यायचे आहेत. तर Shengole शिजलेले आहेत आपले. तर आता आपण सर्व करूयात. जेवढं कणिक मी मळलं होतं ना त्याच्या अर्ध्या पिठाचे मी Shengole तयार केले आणि अर्ध्या पिठाचे धपाटे तयार केले. कारण की आमच्या गावी जेव्हा Shengole बनवतात ना तेव्हा धपाटे देखील बनवतात आणि ते धपाटे या शेंगोळ्याच्या रस्स्याबरोबर खातात. कॉम्बिनेशन ऐकायला तुम्हाला जरा वियर्ड वाटत असेल, पण नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त हे कॉम्बिनेशन आवडेल. तर आता एका वाटीमध्ये Shengole मी सर्व करते आहे. गरम गरमच आपल्याला Shengole खायला घ्यायचे आहेत. अगदी झटपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर Shengole नक्की ट्राय करा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना खूप जास्त हा पदार्थ आवडेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, तुमचे जर काही सजेशन्स असतील, प्रतिक्रिया असतील, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा.
असेच विदर्भाच्या काही रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही नक्की व्हिडिओ बघून त्या रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. भेटूया आपण लवकरच एका नवीन रेसिपी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.